दिदाबाई, काय आणलंय? सकाळ सकाळ पार्सल आले काय? हा.
होय.
हा, खुर्चीवर बसून कशाला? खाली बसून बघ की.
का?
व्यवस्थित येतंय बघायला.
तुम्हाला दाखवते की नीट.
काय आलंय पण ती पार्सलचं नेमकं काय आहे ते? छान आहे की अगं, बॅग बी आहे की त्याला. कलर मस्त वाटतंय हा.
कसं काढायचं ह्याला किती?
चिकटपट्टी आहे त्याला देत बाळा ग. दमानं काढ, काय तर काढायला घ्याय पाहिजे होतं ना तो. नाश्ता सुद्धा केला नाही तिनं. पार्सल आलं म्हणले की पळतच गेली खाया असं टाकून. पण मला लय दिवसापासून असं हवं होतं बरं का, पण दिदू बाळ आमचं इथं नसल्यामुळं का नाही असलं काय मला मागवायला येत नव्हतं. मस्तच आहे, मस्तच आहे अगं दिदू बाळा, मस्त म्हणजे रे.
झाड पण नाही आहे.
असा उंच धर म्हणजे कळतंय.
आता
हा. मस्त आहे बरं का, छान आहे बरं का. आणि कलर पण मस्त आहे बरं का, छान आहे बरं का.
भारी आलाय. पाहिजे असेल ना तुमच्या घरासाठी तर मी वरती लिंक देणार आहे. जाऊन
तर बघा, तुम्हाला पडदा हवा असला तर आमचं दिदूबाळ तुम्हाला लिंक देणार आहे.
तिथं लावायचं.
किती जरी मोठी चौकट असली आणि किती जरी मोठा दरवाजा असला तर का नाही, आणि चांगलं भारी मनी येतं बरं का त्याला. आणि मस्त आहे पडदा, म्हणजे असं छान आहे, पैशाच्या मानानं एकदम मस्त आहे बरं का. तुम्हाला जर पाहिजे असतं तर आमचं दिदूबाळ लिंक देतंयच. तर चला मागवूया पटकन.